बडनेरा शहरातील जय हिंद टी पॉईंट चौक सध्या नागरिकांसाठी धोक्याचं ठिकाण ठरत आहे. येथे सुरू असलेल्या बेकायदेशीर आणि निष्काळजीपणा बांधकामामुळे वाहतुकीचा पूर्ण बोजवारा उडाला असून लहान मुलांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. बडनेरा येथील जय हिंद टी पॉईंट चौक परिसरात एका संबंधित बिल्डरकडून सुरू असलेल्या बांधकामासाठी बांधकाम साहित्य थेट रस्त्यावर टाकण्यात आले आहेत. ठिकठिकाणी मोठे गड्डे खोदून कोणतीही सुरक्षा व्यवस्था न ठेवता ते उघडेच ठेवण्यात आले आहेत. यामुळे परिसरातील वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला असून वाहन चालकांना जीव धोक्यात घालून मार्ग काढावा लागत आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या बांधकाम साईट भोवती कोणतेही बॅरिकेड, सुरक्षा जाळी किंवा सुरक्षा फलक लावण्यात आलेला नाहीत. या ठिकाणी लहान लहान मुले खेळताना दिसत असून जर एखादी दुर्घटना घडली तर त्याची जबाबदार कोण घेणार, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक विचारत आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या गंभीर प्रकाराकडे संबंधित प्रशासन आणि अधिकाऱ्यांचे संपूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. नियमांचे उघड उल्लंघन होत असतानाही कोणतीही कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एखादा मोठा अपघात झाल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. जय हिंद टी पॉईंट चौकात सुरू असलेला हा निष्काळजीपणा आता अपघाताला आमंत्रण देत आहे. बांधकाम साहित्य त्वरित हटविणे, गड्डे सुरक्षित करणे, साईट भोवती संरक्षणात्मक व्यवस्था करणे आणि संबंधित बिल्डरवर कठोर कारवाई करणे ही नागरिकांची स्पष्ट मागणी आहे. अन्यथा नागरिकांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. आता प्रशासन याची दखल घेणार का की पुन्हा एखाद्या दुर्घटनेची वाट पाहणार, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.